C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेत लक्ष्मी पूजन व बालक दिन उत्साहात साजरा. मौदा तालुक्यातील सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेत लक्ष्मी पूजन व बालक दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाला संस्थेचे सभासद, अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात लक्ष्मी पूजनाने झाली. यावेळी उपस्थित सभासदांना संस्थेचे मार्गदर्शक नागेश्वर मदनकर यांनी संबोधित केले. त्यांनी सभासदांनी नियमित वाढवलेल्या व्यवहाराचे कौतुक करत त्यांचे आभार मानले. तसेच संस्थेचे आर्थिक व्यवहार पारदर्शक असून विविध गावांमध्ये नवीन सुविधा केंद्रे उघडण्याचा संस्थेचा मानस असल्याचं त्यांनी सांगितले. यावेळी अल्ट्राटेक सिमेंट कंपनीच्या वतीने सभासदांना घर बांधकाम व सिमेंट विषयक मार्गदर्शन करण्यात आले. या मार्गदर्शन उपक्रमामुळे सभासदांनी समाधान व्यक्त केले. बालक दिनाच्या निमित्ताने संस्थेचे सदस्य पूर्वाश मदनकर व अनिल भिवंगडे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात वसंत बोंद्रे, चिंतामण मदनकर, नामदेव मदनकर, अरविंद मदनकर, श्रीरामजी मदनकर, शंभूजी खांडेकर, महेश गाढवे, रईबाई मदनकर, संगीता मदनकर, अनसुया बारई व पौर्णिमा मदनकर यांच्यासह अनेक मान्यवर व सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी संस्थेचे उपाध्यक्ष अशोकजी मदनकर यांनी आभार प्रदर्शन केले. सरस्वती ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या या उपक्रमामुळे सभासदांमध्ये सकारात्मकता व विश्वास निर्माण झाला आहे. CT India News साठी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण मदनकर, मौदा.
O P C ordinary coated cement कहा जाता था, अगर हम वो यूज करेंगे तो उसकी गर्मी और साथ में वातावरण की गर्मी वो आपके कहीं ना कहीं स्ट्रक्चर में क्रैक ला देंगी और आपका स्ट्रक्चर वीक बन जाएगा. इसलिए हम वो सीमेंट को यूज नहीं करते. गवर्नमेंट भी सलाह देती है कि वो सीमेंट को आपके साइट पे यूज नहीं करना चाहिए. बट वो सीमेंट में खासियत ये थी कि वो जल्दी सेट होता था, उसकी सेटिंग जो टाइम है वो जल्दी होती थी, इसलिए हम कम समय में हमको जल्दी काम निकालना है तो हम वो सीमेंट का प्रयोग करते थे. तो वो उस चीज को लाने के लिए, वो सीमेंट यूज नहीं करने के लिए हमने प्रीमियम सीमेंट हमने लॉन्च किया, जो आपके कॉन्क्रीटिंग में काम आता है, अल्ट्राटेक सुपर के नाम से आता है. अल्ट्राटेक सुपर सीमेंट, जिनका भी स्लैब होता है वो अपने स्लैब पर अल्ट्राटेक सुपर.